हाय, मी मिताली. आज ना मी जी गोष्ट सांगणार आहे ना, ती फक्त गोष्ट नाहीये, ती एक अनुभव आहे जो कधी विसरता येणार नाही. कधी कधी ना एका लहानशा चुकीमुळे आयुष्य काही क्षणात बदलून जातं. ही गोष्ट तशीच आहे, एक छोटी चूक आणि मोठा धडा. ही गोष्ट आहे माझ्या वर्गातल्या साहिलची. साहिल म्हणजे एकदम धमाल मुलगा, सगळ्यांशी हसून बोलणारा, खेळात पहिला आणि वर्गातही सगळ्यांचा फेवरेट. पण एक गोष्ट होती, तो फारच बेफिकीर होता. होमवर्क वेळेवर न करणं, टेस्टमध्ये कॉपी करणे आणि चूक झाली तरी हसून टाळणं ही त्याची सवयच होती. आमचे शिक्षक म्हणायचे, "साहिल, तू हुशार आहेस, पण तुझी बेसावधपणा तुला पुढे संकटात टाकेल." तो हसायचा, "सर, काही होत नाही, सगळं मॅनेज होईल." एक दिवस इंग्रजीची मोठी टेस्ट होती. साहिलने अभ्यास केला नव्हता. त्याने सोबत एक छोटासा चिठ्ठीचा तुकडा घेतला आणि क्लासमध्ये घेऊन गेला. त्याला वाटलं, थोडंसं लिहिलं की काय होतं. पण दुर्दैवाने त्या दिवशी आमचे नवीन शिक्षक टेस्ट घेत होते. त्यांनी चुकून का होईना, पण साहिलच्या हातात तो चिठ्ठीचा कागद बघितला. शांतपणे त्यांनी पेपर घेतला आणि साहिलला म्हणाले, "पेपर दे आणि बाहेर जा." संपूर्ण वर्ग शांत झाला. साहिल जो नेहमी हसायचा, त्याचा चेहरा एकदम पांढरा फाटकं झाला होता. दुसऱ्या दिवशी साहिलच्या आईला शाळेत बोलावलं गेलं. शाळेने त्याला एक आठवड्याची सस्पेन्शन दिली. तेव्हा तो फार शांत होता. मी त्याच्याशी बोलायला गेले, तो म्हणाला, "मिताली, एक छोटासा चीट होता, पण त्यांनी माझा सगळा विश्वास हरवला. आईला शाळेत बोलवायला लागलं आणि तिने फक्त एकच वाक्य म्हटलं की मी विचार केला होता की माझा मुलगा प्रामाणिक आहे." त्याच्या डोळ्यात पाणी होतं आणि माझेही. त्या दिवशी मला कळलं, चूक कितीही लहान असो, पण ती जर मुद्दाम केली असेल तर तिचं ओझं फार मोठं होतं. प्रामाणिकपणा ही फक्त परीक्षा किंवा मार्कासाठी नको, तो आपल्याला स्वतःवर विश्वास ठेवण्यासाठी हवा असतो. म्हणूनच जर तुमच्यासमोर अशी परिस्थिती आली ना, जिथे चुकून वळायचं वाटतं, तर थांबा, विचार करा, कारण कधीकधी थोडंसं चुकीचं खूपच नुकसान करतं. ही गोष्ट कशी वाटली? तुम्हालाही अशी एखादी आठवण असेल तर Comment करा आणि Katha Jeevanachiला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी मिताली परत येईन एक नवी कथा, नवी शिकवण घेऊन. तोपर्यंत प्रामाणिक राहा, कारण तीच खरी ताकद असते. Bye bye.